नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
दिग्रस तालुक्यातील अवैध धंदयावर कारवाई कधी? जनसामान्य नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात रोष. दिग्रस तालुक्यामध्ये शहर व ग्रामीण भागात अवैध धंदे राजरोषपणे चालू आहेत. त्यांना कुठलाही धरबंध राहिलेला नाही. अशा जनसामान्य माणसाने काय करावे, हा प्रश्न निर्माण होतो. तालुक्यात सद्यस्थितीत वरली मटका, रेती तस्करी, अवैध देशी दारू विक्री, विविध ठिकाणी खेळला जाणारा जुगार, मद्यपी वाढल्यामुळे विविध गुन्ह्यांची झालेली वाढ, त्यात प्रामुख्याने शेतीशी संबंधित अवजारे व भुरट्या चोऱ्यामध्ये वाढ झालेली दिसून येते. कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला असताना दिग्रस पोलीस स्टेशनकडून काही कार्यवाही केल्या जाणार का, असा साधा प्रश्न जनसामान्यांना पडला आहे. विविध उपक्रम राबविणारे व विकासासाठी तत्पर असणारे पोलीस स्टेशन या बाबीची गंभीर दखल घेऊन यावर कारवाईचा बडगा कधी उगारणार, याकडे सामान्य नागरिकांचे लक्ष लागले आहे. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी राजाराम राठोडची रिपोर्ट.